आज एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, भारताच्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासवा जयंतीनिमित्त एकता दौड रन फॉर युनिटी कार्यक्रम Solapur शहर पोलीस अंतर्गत सर्व पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आलं होतं. त्याचा एक भाग म्हणून सदर बझार पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजन केलेल्या एकता दौडला इथं Solapur शहर आयुक्तालयाकडून सात रस्त्याला जाऊन परत अशा स Solapur शहर पोलीसच्या अधिकारी, अंमलदार, शाळेकरी विद्यार्थी, एन सी सीच्या सर्व कॅडेट्स अशा सर्वांनी मिळून आज हे रन फॉर युनिटीचा कार्यक्रम झाला होतं. उत्साही अ, सहभाग दिल्याबद्दल सर्वांना आभारी आहेत. या अ, दिवशी आम्ही अ, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिनंद अभिवादन करून अ, त्यांच्या जे काय कार्य होतं ते भारताच्या नाव उंची करण्यासाठी सर्वांनी एकत्र होऊन प्रयत्न करू अशा आवाहन करतो. जय हिंद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.